viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे सोयाबीनची भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवून घेतले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापले की त्यातच बारीक चिरलेले 2 कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं छानपैकी भाजून घेऊया. तर कांदा आलं लसूण भाजून झाले, त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट टाकूया. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. टाकूया. तर छानपैकी मसाला भाजून घेऊया. मसाला बारीक गॅस करूनच भाजायचा, म्हणजे करपत नाही मसाला आणि छान भाजला जातो. तर टोमॅटो छानपैकी गीर झाला आहे, मसालासुद्धा भाजून झाला आहे. त्यातच आपण सोयाबीन आहे ती 1 तास अगोदर गरम पाण्यात भिजवून घेतलेले होते, तर त्याला पिळून घेतले, ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतूया. जर तुम्हाला रस्सा आवडत असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकता. मी सुकं करणार आहे म्हणून अर्धा कपच पाणी ओतले. तर 5-10 मिनटं झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सोयाबीन शिजायला वेळ लागत नाही. तर 5 मिनटं अजून झाकण ठेवूया. आपण सुकी भाजी करणार आहे.
आता 5 मिनटं झाल्यात, सर्व रस्सा आटून गेला आहे. ते रेडी झाली आपली सोयाबीनची भाजी. त्याला रोटी संग, भाकरी संग, कशा संग खाल्लं तरी छान लागतं. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.